तर गाईज, आज आहे आमची anniversary आणि इकडे मी आईकडे आली होती. आई म्हटली या, आज आमचा काही प्लॅन नव्हता, तर म्हटली या जरा काहीतरी सेलिब्रेशन करू. आणि मी बघा कशी कामं करत बसली आहे इकडे.
मी जास्ती करून याच गावांवर वेडी वाटते माझ्या.
<laughs> आणि मी त्या या ड्रेसवर आले की मगच ब्लॉग बनवते असं काहीतरी.
हा.
इकडे अण्णा दिवाबत्ती करतायत. माझी थोडीशी तब्येत आज जरा डाऊन आहे. ती तिकडे बच्चूला घेऊन बसली आहे आणि इकडं रुद्रा केक खातीये. इकडे आमचा शार्वील बघतोय, इकडे शार्वील बघतोय, पण त्याला दाखवायचं नाही मोबाईल. तो मोबाईल बघतो म्हणून त्याला मोबाईल दाखवत नाहीये, कारण ना कसं लहान मुलांच्या डोळ्याला वगैरे त्रास होतो, तर म्हणून मग आता मी त्याच्याकडे कॅमेरा पण घेतला नाहीये त्यामुळे. हा दीदी बघती ना इकडं, दीदी बघती मोबाईल है ना. हॅलो बाई, हेलो ए हेला हेलुली, ए हेलुली, हेलुलीचा हेअरकट केलाय बघा. दाखव तुझ्या हेअरकट, हेअरकट दाखव बाबूच्या, बाबूच्या हेअरकट केलाय. आणि आई भांडी घासती ना तर हिचं सगळं लक्ष, आई जिथं जाईल ना तिथं ही बसती तुझ्या मागं हेलू.
कोण? हा, हे दोन्ही
आणि तिकडं बच्चू पण है ना. हेला काय करते आई? भांडी घासती. हा काय करते आई? भांडी घासती. तुला पण घासायची भांडी? तू म्हण आईला नको घासू म्हणा, कशाला भांडी घासती, कशाला गो, जला वेल बस म्हण.
आता बसणारच की, आता काय करणार?
आणि म्हण हा चालली बाई म्हणायला, जा जा जा.
अगं ती हुडकायला आली असं काय आहे का? ते काय
चाललंय.
ना.
हे बघ ना, एक पडलंय.
आणि आमच्या लग्नाला किती वर्ष झाले सांगा बरं?
सत्तर.
सात.
हा
सहा.
सात म्हणल्या त्या असं.
बरोबर, सातच वर्ष, सात वर्ष झाले. सात वर्षामध्ये माझ्यात काय फरक पडलाय का?
हो
हो.
काही नाही.
हो, आधी खूप बारीक होते, आता सध्या आता गोलू मोलू झाल्या.
आईने हळदी कुंकुमाला कसं लावलंय?
तोच फरक आहे, बाकी काही नाही.
आई कसं हळदी कुंकू लावलं आई मला?
हे बच्चा फरक पडला नाही. गोलू मोलू झाली.
पण आधीपेक्षा आता छान आहे.
हा हा लागलाय काहीतरी.
घुसले का? आहे का त्याच्यात?
आणि दादा आणि तुमच्यात म्हणजे सिद्धार्थ आणि तुमच्यात एक गोष्ट कॉमन आहे, दोन गोष्टी कॉमन आहे, सांगा बरं, सांगा ना.
नाही. काय ग? आमचा कलर.
नाही, तुमचा बर्थडे पण एकाच महिन्यात येतो आणि anniversary पण एकाच महिन्यात येते.
हो, आमच्या दोघांमध्ये सेम, म्हणजे नाही का आमच्या दोघांच्या लग्नाचा वाढदिवस पण एकाच महिन्यात आहे आणि आमच्या दोघांचा बर्थडे पण एकाच महिन्यात आहे.
हा, एकाच महिन्यात. आणि जेव्हा ह्या दोघांचा बर्थडे तेव्हा आमची anniversary असते, आणि जेव्हा आता त्या दोघांचा ह्या दोघांची anniversary असते तेव्हा श्रेयाचा बर्थडे असतो.
हा.
दोन anniversary एक बर्थडे, एक बर्थडे दोन anniversary असं होतं.
वाटत पण नाही सात वर्ष झाले.
सात वर्ष झाले.
हा ना, असं वाटतं की काल अं, एक दोन तीन चार महिने एक वर्ष झालं असं ना असं वाटतं. काय ना, पटपट दिवस जातात ना किती लवकर.
बघ, सात वर्ष झाले असं वाटतच नाहीये मला तर.
हा ना. आणि ह्यांचं तर वाटत बी नाही मला तर.
बरं बरोबर ठेवले दूध.
ह्यांचे ह्यांचे बी किती झाले असेल, सात सहा झाले असेल ना?
हे दूध आणायला बरोबर ठेवलं.
नाही, तुमच्या पण सात ना ग?
हो, आता या वर्षी सात होते.
त्यांचं पण, हो, त्यांचं पण अठरा मध्येच झालंय.
हो हा ना. हो, वाटतच नाही रे ह्यांची लग्न झालं ते एवढ्या वर्ष झालं.
हम्म. फक्त
माझं वाटणारच नाही.
<laughs> तब्येत झाली.
आलो आल्यावर देतो.
मग तुला काय फरक वाटतोय? इतक्या वर्षात माझ्यात काय फरक पडलाय?
हा
तोच झाला.
देऊ का तुला?
वाटतं ना, फरक वाटतो की ग.
हा फरक नाही ग, असं दुसरा.
ए, मी खरंच
ते ऑपरेशन झाल्यामुळे असा चेहऱ्यात हे फरक पडलाय सगळं.
हम्म.
हा.
ठुस ठुस करतो.
आणि
मग
काही नाही बाई, लग्न झालं पोरींचं की झालं, जातात मग आपल्या सासरी. आता नको रडू. आता इकडे ही ल- ही अं, ह्यांचं ह्यांचं लग्न झाल्यावर रडा.
लग्न.
<laughs> लग्न लग्न.
लग्न लॉकडा का लॉकडा
मी लग्नच नाही करणार आहे.
नाही का लॉकडा.
अगं कर अगं करायचं.
आ, लग्न करणार आहे. नाही.
त्यात वय झालं ना की लगेच मागे लागतात, करा
हा,
नको करू हा पिल्लू
करा.
नाही, तिला तिचं लग्न बिग्न नाही.
लग्न. बाबांना आणि मम्मीला संभळ.
हो.
हो मग काय तर, जाऊन दे, सगळे लग्नच करतात.
आणि आम हो, आमचं जेव्हा लग्न झालं ना, तर त्याच्यानंतर हा साडेसात वगैरे वाजता आम्ही घरी पोहोचलो.
मग काय.
आणि मज्जा काय झाली ते तुम्हाला सांगते आठवणीचे. हे सगळे दमून, म्हणजे खूप दिवस, म्हणजे दोन तीन दिवस हे चालू, हळद, बांगड्या, मेहंदी ह्याच जे कार्यक्रम चालू होते, त्याच्यामुळे हे सगळे खूप दमले होते. हे हॉलवरून आले आणि सगळ्यांनी, आणि नेमकी त्या दिवशी लाईट गेली होती, मला माहितीच नाही. आणि मी फोन करते आईच्या मोबाईलवर, आईचा फोन बंद, दादाच्या मोबाईलवर फोन करते, त्याचा बंद, भाऊच्या ह्याच्यावर फोन करते, आणि सगळे दमून झोपलेत.
हा ते
साडेसात आठ वाजता तर आम्ही पोहोचलो. मग त्याच्यानंतर आम्हाला, आम्ही तिथे समोर स्वामींच्या मंदिरात आम्हाला नेलं, मग तिथे पाया वगैरे पडून आलो, आमचं welcome झालं. त्याला आठ वगैरे वाजले असेल त्याच्यात. मग साडेआठला मी फोन करते फोन करते, कुणाचाच फोन नाही लागत आहे. काय झालंय, कुणाचा फोन नाही लागत आहे.
<laughs>
मग शेवटी समोरची चैत्राली, तिच्या मोबाईलवर फोन केला आणि म्हटलं घरी जरा फोन देते का. आणि मग ती दार वाजवती, त्यात बेल बंद, लाईटच नाहीये तर बेल कशी चालू होणार. तर ती दार वाजवती दार वाजवती, सगळे झोपलेत, असंच सगळं ठेवून सगळे वैतागले होते, कारण आणि लय रडले ना, नुसते रडले है ना.
हो, रडल्यावर झोप येते.
<laughs> म्हणजे खरंच सगळे रडले होते आणि खूप दमले पण होते.
रडले होते. हा.
दोन चार दिवस हे कार्यक्रम, परत इकडं तिकडं जाणं होत होतं सगळं. आणि आईचं नुकतंच ऑपरेशन झालं होतं, तर मग ती पण म्हणजे तिला असं नाही का दमल्यागत झाली होती, ती पण झोपून गेली.
हम्म.
आणि मग त्या चैत्रालीने आवाज वगैरे दिला आणि मग ती म्हटली, अगं ताई सगळे झोपलेत घरी. मी म्हटलं काय अगं पण बघ ना म्हटलं नाही का, थांब थांब.
कोण
मग तिने परत दार वाजवलं आणि मग आली आणि मग कुणीतरी फोन, हा भाऊनी वगैरे उचलला आणि म्हटलं काय गं, अरे म्हटलं मी किती वेळ झालं फोन करतीये काय नाही का.
हा बंटी.
मग म्हणे अरे लाईटच नाही, आणि नेमकं लाईट पण नव्हती, सगळ्यांचे फोन बंद त्यासाठी लागत होते.
हा.
पण मला एवढी भीती वाटली कारण आणि माझा पहिलाच म्हणजे मी याआधी कुणाकडेच राहिली नाहीये, किंवा म्हणजे मामाकडं नाही, मावशीकडं नाही, काय नाही.
हा, नव्हती राहिलेली.
म्हणजे जर गेले तर मी आई यांना सोबतच जायचे आणि त्यांच्यासोबतच यायचे.
मी पण.
आणि ही पण तशीच करते आता. तर मग नाही का असं पहिल्यांदाच मी अशी एकटी. बच्चू उठला होता म्हणून मोबाईल परत ठेवला, परत चालू झोपलाय तो. तू आवाज करू नको, आमचा आवाज हळूच आहे. आणि मग त्याच्यानंतर बाबा आणि मी रडत होते गाडीमध्ये, असं वाटायचं नाही का आता परत गाडीतून उतरावं आणि परत जावं, पण नाही ना, आता काय लग्न केलंय.
हम्म. मला पण इतकं रडायला आलतं, पण पोरी म्हणल्या, आई अगं आत्ती तू रडू नको, नाही तर परत ऑपरेशन झालेलं तुला त्रास होईल, आम्ही काय करणार, अजिबात रडू नकोस इथं, एवढं मोठं ऑपरेशन झालं.
आणि मला पण म्हणायचं शुकले तू रडायचं नाही, तू रडायचं नाही.
हा, पण ज्या पण ज्या वेळेस निघाले त्यावेळेस कोणीच थांबलं नाही, मग सगळे रडले.
सगळे रडले सगळे.
पण ते म्हणजे नाही का सांगायलाच नाही लागलं गप्पा म्हणून.
आणि मला वाटलं होतं की भाऊ रडत नाहीत नाही का, पण ते पण असे रडले, भाऊ पण रडला, दादा पण रडला आणि अण्णा पण रडले, सगळे सगळे रडले, खूप रडले.
हम्म, त्यांनी पण पोरं र- सगळे रडले. हो, पोरीच्या जातीचं तसंच बाई,
नाही बाई का.
कोणी काढले काय माहिती नाही बाई असलं.
हा ना, आता असा रिवर्स यायला पाहिजे की
हा ना.
तुम्ही विचार करा, जर मुलगे जात असते तर तुमची दोन दोन मुलं गेली असती.
आणि बॅग
हा झालं असं की लग्न होतं साडेबाराचं.
उशीर होईल म्हणून.
मग आमचं फोटोशूट वगैरे जे फोटोग्राफर आले होते त्यांनी इथे परत खाली नाही का पार्किंगच्या जे गार्डन आहे तिकडे वगैरे फोटोशूट झालं माझं. आणि घरातून पाहुणे निघतायत निघतायत, चला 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 करतोय, हा थांबा थांबा, ज्याचं त्याचं आवर आवरणं चालू होतं. मग आता सगळ्यांचं आवरून झालं, पण आम्हाला पोचायचं होतं बारापर्यंत तिथे, नाही साडेबारा, बाराचं का काय ते पावणे बाराचं लग्न होतं.
साडेबारा.
हां, आणि साडेबाराचं होतं, साडेबाराचं लग्न होतं आणि आम्ही साडे अकरा पावणे बारा झाले तरी आम्ही इथंच आहे. आणि हां, मोठा भाऊ फोन करतो, दादा हॅलो कुठे, अरे येतो येतो, ते अरे लग्न आहे साडेबाराचं लग्न, तुम्ही तिथंच आहे तिथंच आहे.
फोन येतात येतात करते.
आणि घाई घाईने मी बसले गाडीत, मी गाडीत बसले आणि माझ्यासोबत मग बाकीचे पण, तू पण होती, बाकीचे पण होते बरेच जण. आम्ही गेलो, मला माहितीच नाही. मी इथून निघताना बॅग घेतली होती, इथून हे माझी जी बॅग होती ती घेतली आणि अजून एक बॅग होती, अजून एक बॅग राहिली आणि इथून ती बॅग निघली आणि व्हाईट साडीची बॅग राहिली घरी.
हम्म.
ही आणि अण्णांचे आणि ह्यांचे पण कपडे.
मी फक्त हो अण्णांच्या म्हणजे जे मेन मेन गोष्टी होत्या ना तेच राहिलं. आणि मी हां आणि मी इथून गेले आणि मी म्हणजे पैठणी वगैरे जी नेसली होती त्याच्यातूनच आम्ही गेलो पुढं आणि वेल म्हणजे नाही का हॉलमध्ये गेलो वगैरे.
होतो लग्नात तसंच होतं.
आणि नंतर लक्षात आलं की म्हटले चला चला पटकन आवरून या, पटकन नवरीला घेऊन या, नवरीला घेऊन या. आणि मी बघते शोधते, माझी बॅगच नाही. व्हाईट साडी जी मी वेगळी ठेवली होती, मला असं वाटतं की जाताना घालायची म्हणून मी ती वर ठेवली, पण ते म्हटले की नाही नाही तुला तिकडे गेल्यावरती घालायची. आणि ती राहिली बॅग घरी. मग पटकन फोन केला आणि मग ती साडी मागवून घेतली. मी परत ती साडी वेअर केली आणि मग मी मांडवात पोचले. त्याच्यापर्यंत साडेबारा पावणे एक झाला.
हम्म.
म्हणजे टाईम असं असं होतं, म्हणजे बऱ्याच लग्नांमध्ये होतं की टाईम एक सांगितला जातो एक आणि होताच गडबडी.
हम्म.
आता सगळ्यांचं उरकायचं आहे, सगळ्यांचं आवरायचं आहे आणि घरातच पाहुणे असले किंवा नाही का सगळे.
बंटूच्या लग्नात तर नाही का मेन आम्ही सगळं आवरलं थोडं, म्हणजे काही आपण काय पार्लर वगैरे वाली बोलवलं नव्हतं, काय आपलं घरीच केलेलं.
हां, बोलवली नव्हती. हो, मी पण. हां.
आणि आवरलं बिवरलं आणि आंबाडा लावला, मला काय माहिती लगेच सुटतो. <laughs> आणि तिकडे गेलो, गाडीतून उतरलं आणि आता जायचं तिथं तर माझा आंबाडा सुटला.
भाऊच्या लग्नात
माझा आंबा होता, मी पटकन वरती गेले म्हणाले. सगळे लोक म्हणली का हो गेली वरती, का गेली? मी म्हणलं जरा आले जाऊन. आणि माझं मला काहीतरी पण होतं, काहीतरी चक्कर का काय पण येत होते. म्हणलं त्याला जाऊन यावं पहिलं, वरती पाणी पिऊन आणि आंबाडा सोडून टाका.
म्हणजे आईने कारण सांगितलं मला चक्कर येते, पण गेली होती.
नाही नाही चक्कर पण येत होती आणि ते आंबाडा पण सोडून यावं म्हणलं.
कारण ते होतं की त्यांची
हा,
हा.
हेअरस्टाईल.
हेअरस्टाईल माझी खराब दिसली तर मग
हो, आणि मग मी केले आणि तो आंबाडा काढून टाकला आणि आपलं साधा ह्याच्यावर लगेच ते गजरे आवळून टाकले.
हं, तसं झालं होतं. मग आमच्या एंगेजमेंट आमच्या एंगेजमेंटला
आणि नाही पोरांनी तसंच केलं ना, लग चला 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 उरका उरका नाही का.
खूप उरका आणि नवरीकडचे तर आले पण नव्हते म्हणजे लवकर त्यांचे हो.
आणि ते छान आवरून
म्हणजे पहिल्याच लग्न पहिल्यांदा असं झालं असेल की
हं. असं होतं म्हणजे खूपदा असं
बघ की
मुलीकडच्यांच्या ऐवजी मुलंच पहिले.
होतं. आणि अ, मग अ, हो श्रेया ते तिकडून थोडं उशीरच झाला त्यांना.
ते किती उशीर आलं, त्यांनी छान आवरून आले.
हो मग आणि अगं हो आणि आम्ही माझ्या लग्नाच्या वेळेस पण अ, म्हणजे पार्लरवाली बोलवली होती, म्हणजे माझ्या लग्नाच्या साडीवर बोलवली होती.
आम्ही माझा आंबाडा सुटला, हे झालं ते झालं, नकोच काय.
बाकी इथून करून आपण मी माझं माझंच आवरून नाही का जसं जमल तसं आपण करत गेलो.
हा साधंच.
हिने पण काही मेकअप नव्हता केला तसंच तिथं नाही का, त्यामुळे असं काही हे नव्हतं.
हा.
पण तरी सुद्धा म्हणजे असं होते, गडबड होतात असे लग्नामध्ये. मला मी सांगते, अ, माझी बहीण लागते. आता आईला कळेल ती कुठली बहीण आहे ती, म्हणजे नाही का तिच्या लग्न, हो तिच्या लग्न तिला कळेल हा, पण ती व्हिडिओ बघते तिला कळेल.
नाव नका सांगू, राग यायचा.
तिच्या लग्नामध्ये असा किस्सा झाला होता. अ, जेवायला बसले होते सगळे, म्हणजे सगळे शेवटी नवरा नवरी बसतात तसं, आणि जे घरातले मंडळी ते सगळे बसतात. तर आम्ही सगळे बसलो होतो आणि ती इतक्या जोरात शिंकली आणि तिच्या परकरची
अरे देवा,
माझं हे आहे.
आणि तिच्या परकरची तिच्या परकरची नाडीच तुटली.
अरे देवा.
आता ती नवरी होती, ती सांगणार कशी. आणि आम्ही सगळी बघतोय नाही का, आणि नवरदेव तिला सगळाच सरत होता आणि तिने असं पटकन खाल्ला आणि म्हटली अं, नाही का मला असं इकडे ये म्हणली, इकडे ये म्हणली. मी म्हटलं काय झालं नाही का, ही का बोलत होती, मी पण जेवायलाच बसले होते.
आधी तुम्हाला तो इशारा कळला ते नशीब, नाही तर काही लोकांना असं असं केलं समजायचंच.
आणि हा हा तिने नाही, तिने असं केलं इकडे ना छकुली, इकडे ना, मला छकुली म्हणतात ना, तर ती म्हणली इकडे ये ना. मी म्हटलं काय म्हणते, मग गेली तिच्याकडं आणि विचारलं म्हणे, म्हणाली अगं माझ्या परकरची नाडी तुटली. <laughs> आता तिला न्यायचं कसं हे, आता नवरा नवरी शेजारी जेवायला बसलेत आणि आता तिला नेऊ तरी कसं नाही का. मग मी सांगितलं नाही का वॉशरूमला जायचं, आता काय बहाणा सांगणार ना वॉशरूमला जायचं. अगं सगळे म्हणले ए अगं थांबतो आम्हाला चारायचं हिचं. नाही नाही म्हणलं तिचं झालं नाही. मग तिची साडी ना अशी एका साईडनी धरली आणि मग आतमध्ये नेलं. आणि सेम माझ्या लग्नाच्या वेळेस मला कशी होती, छकुले शिंकू नको हा. मी म्हणलं माझं तसं नाही हा, काय काय जण खूप असं घट्ट बांधतात त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतो.
घट्ट बांधतात हो त्याच्यावर.
पण
मोस्ट ऑफ the लग्नामध्ये तसं बांधतात, कारण पूर्ण दिवस ती साडी राहिली पाहिजे म्हणून.
साडी वेअर करायची असते बरोबर आहे, पण ना कसं आहे आपलं म्हणजे तिने असं खूप जोरात आची केलं आणि
पण तिथे जीव बावला पाहिजे.
त्याच्यासाठी मी काय करत असते, बाहेर जाताना ना परकरची नाडी जास्त चांगली बांधायला म्हणजे सेफर.
त्यासाठी आता शेपवेअर आले ते बेस्ट.
हा हा
आईनी सेफ्टी हे केली निदान.
मी तर ते नाडीचं ठेवत ठेवलंच नाही आता, शेपवेअर तर नाडीच नसते.
आज आमच्या लग्नाचा याचा टॉपिक बघा कुठे चाललाय.
कुठे चालले नाडीकडं.
म्हणून तुम्ही लग्नामध्ये शेपवेअर घ्या म्हणजे बेस्ट. ते लेहंगे पण नको, लेहंग्याची नाडी तुटली तर काय करणार तुम्ही?
बेस्ट हो, लेहंगे पण नको खरंच आहे.
साडीचं तरी ठीक आहे, लेहंग्याची नाडी तुटली तर.
आता चला हे येतील मामी, केक कट करू आणि घरी जाऊ. हॅपी वेडिंग.
असं तडाखा चांगला. हात का केला?
ह्या नाही सर.
मेरा नाम संजुल के.
पुरत नव्हतं ना तुमचं. एक मिनिट एक मिनिट.
हम्म, माझं नाव.
दोघांनीच कापता.
तुमचं फ्लॅशलाईट कशा कुठे गेला? नाही चालत.
Hi, happy birthday, happy anniversary to you, happy
happy birthday नाही, anniversary काही नसतं.
Happy anniversary, happy anniversary.
anniversary तडका.
काय बाळा का?
नंतर थोडा लाईट करा व्हिडिओला.
फोटो काढ त्यांचा फोटो इथून इथून.
फोटो.
हा, इथून नुसतं क्लिक मार.
बरोबर.
थांब थांब.
हम्म.
माझं एक तरी लावू शकतो,
आपण माझ्या बर्थडे तुमच्या ह्याला केलं
गप गं, तसं नाही
एक तरी
होतं.
कॅमेरा बंद का?
हम्म.
लावू शकतो.
हा ऐकती का?
ए नको हा, गप्पा बस.
हा ते
हम्म, हम्म,
धर चल.
मम्मीला तोंड
हे काढते
हम्म?
हम्म.
थोडस.
खा.
तू काय खाल्लं? अच्छा हा, नाव
हॅलो.
चालू नाही आपल्या आई बाबांना खाल्लं.
नाही नाही खायचं. धर धर बघ.
नाही आवडत, नाही आवडत. पहिला नंबर येऊ दे.
मी पाया पडले तरी पण लगेच पाया पडली.
पहिला पहिला नंबर येऊ दे ग. आणि शाळेत मोठे मोठे बक्षीस मिळू दे.
खूप मोठी हो, खूप मोठी हो.
आणि शाळेत सगळ्यांपेक्षा
हा, ती त्यांचा पाय खाली घेतीये, त्यांना म्हणते पाय खाली ठेवा. ती ठेवला की खाली का पडती?
अगं पण का
मी पाया पडले म्हणून ती लगेच पाया पडली तिच्या.
तू कुठं माझ्या पाया पडते?
ए मी नाही, मी आईच्या पाया पडले. आज आपल्या लग्नात आपण पडायला पाहिजे जोडीनी. चला तिथं मांडवात बघू, अण्णा जरा पडू द्या पाया.
अगं मोबाईल.
हा, हे काय मंडवळ्या घेतलं माझ्या. ह्याला तुझ्या ह्याला ह्याला येते सगळ्यांच्या पाया पडते. हा पला.
हॅलो.
आलो आम्ही परत आलो, परत परत आलो परत. ते ती ह्यालाच. आमच्याकडे झाले पाण्याचा प्रॉब्लेम आणि टाकी पाणी टाकी झाली आमची लिकेज, त्यामुळे आता पाणीच नाही आहे. सो मग आता पिलूचं उद्या स्कूल वगैरे आहे, मग इकडूनच मी आता आईकडूनच इकडे जाणार आहे. आता परत त्यासाठी आईकडे आलो. आज anniversary होती, नो कुठं बाहेर जायचं प्लॅन नाही झाला, काय नाही काय नाही काय नाही, सगळं फ्लॉप झाला सगळा सीन.
आता शमिका करते चपात्या. मी इकडे मुगाची भाजी केली, फोडणी दिली आणि आता इथे वरणाला फोडणी देते.
काल तर म्हणतोय हाऊ. काल तर म्हणला हाऊ.
खाऊ म्हणला.
हो हो. कोथिंबीर फोडणीत नाही टाकत का?
मिरची टाकाय एखादी टाकली एक मिरची.
अगं ते तेल नाही ना.
मग कुठलं आहे?
किती गोल्ड आहे.
इकडे हिरव्या मुगाची भाजी केली आहे.
मग इकडं वरणाची.
इकडे वरणाला फोडणी दिली आहे. पिलूला असं सपक आवडतं, त्याच्यामुळे तिने घेतलं सपक. इकडे पीठ म्हणून ठेवलं. आता ती चपात्या करते म्हणजे शमिका. आता इकडे आम्ही पटकन स्वयंपाक करतो आणि जेवतो.
धर इथं. धर ना. हो मॅडम, धरा इथं. मॅडम वरती खाताय का? खावा. मग मॅडमला अजिबात खाली नाही आवडत.
बघितलं का, वरण भात मॅडमला वरती पाहिजे. हां, आम्ही सगळे झोपायची तयारी करतो. आता आम्ही झोपणार, तुम्ही सुद्धा झोपा. शुभ संध्याकाळ, शुभरात्री.
शुभ संध्याकाळ. <laughs>
आता गाईच मस्त जेवलो आम्ही आणि आता नको.
लाईट जाणार लाईट.
लाईट जर गेली ना तर तुला झोपवणार कोण?
त्या
तर चला, बच्चूला झोपवते. उद्या स्कूल इकडूनच घेऊन जायचं स्कूलला. तर आजचा ब्लॉग खूप गडबडीचा होता. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
गडबडीचा गडबडी ब्लॉग होता.
आणि anniversaryचा आम्हाला बाहेर जायचं होतं, पण इतका प्रॉब्लेम झाला पाण्याच्या टाकीमुळे की आम्हाला इकडे परत रिटर्न यावं लागलं.
अगं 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 खाली जा.
पण जाऊ दे, मज्जा आली.
कसं करते जा.
ठीक आहे, चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.